किंमत काय सांगणार दोन लाख एकावन्न हजार दोन लाख एकावन्न हजार व्यवहारात बसल्यावर कमी जास्त होणार व्यवहारात बसल्यावर कमी जास्त होणार मित्रांनो मोबाईल नंबर सांगा तुमचा शहाण्णव शहाण्णव नव्याण्णव नव्याण्णव पासष्ट पासष्ट शहात्तर शहात्तर अठ्याहत्तर बघा मित्रांनो मालकाने नंबर देऊन दिलेला आहे ह्या नंबरवर तुम्ही संपर्क करून बैठक खरेदी करू शकता